बंधू भगिनींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे वेध भविष्याच्या ह्या चॅनलमध्ये. काही दिवसांपूर्वी तुमच्या आयुष्यामध्ये काही घडामोडी घडत आहे, हे मी बोलत आहे मेष राशीबद्दल. याच विषयांवर आज आपण चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बऱ्याच काही अनपेक्षित घटनांना सामोरे जात आहात. येत्या पाच दिवसात पूर्णपणे तुमचं नशीब बदलणार आहे. सध्या तुमच्या आयुष्यात काय चाललेलं आहे? तुमचे मन स्थिर का नाही? मेष राशीचे लोक धाडसी आणि नेतृत्व करणारे असतात. आता तुमच्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे क्षण येणार आहेत. या पाच दिवसांनी तुमचं भविष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तुमच्या आयुष्यात या पाच दिवसांनी तुमचं भविष्य बदलणार आहे. मित्रांनो, हा तुमच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा क्षण आहे. आता सध्या तुमच्या आयुष्यात काय चाललेले आहे? तुमच्या मनामध्ये अनेक विचारांनी घर केलेले आहे. तुम्हाला सध्या असं वाटत आहे, माझ्या भावना कोणालाही समजत नाही आहेत. सतत होणारे घरगुती भांडण, गैरसमज आणि वादातून बाहेर पडण्याचा मार्ग काय? एकटेपणा वाटत आहे. कुणीही समजून न घेण्यासाठी आपल्याला तयार नाही अशी भावना मनामध्ये येत आहे. त्यामुळे मनामध्ये एक खोल दरी निर्माण झाली आहे. हे सगळ्यांसाठी सर्व काही करतो आणि माझ्यासाठी कुणीही उभं नाही अशी भावना हमेशा मनाला खात आहे. माझ्याबरोबरच लोक विश्वासघात, फसवणूक का करतात असे विचार मनामध्ये येतात. एकटेपणा इतकं सगळं असतानाही मनात एक खोल पोकळी का वाटते? ती रिकामी पण कशी भरायची? लोकांसाठी ती खूप काही करतो, पण जेव्हा मला खरंच गरज असते तेव्हा कोणीही माझ्यासाठी नसते. हा विश्वासघात आणि फसवणूक कधी थांबेल? माझा स्वतःवरचा विश्वास उडत चाललाय. सततचा मानसिक ताण आणि चिंता आता सहन होत नाही. खरंच मला शांतता मिळेल का? या माझ्या मनात येणाऱ्या विचारांचं काय करायचं असं सतत वाटत असेल. तुमच्या एकट्यांच्या नाही तर मेष राशीच्या ग्रहस्थितीनुसार येणारे हे पाच दिवस तुमच्या भावनिक गुंतागुंतीला एक ठराविक वळण देणार आहेत. हे दिवस फक्त नशिबाचा खेळ नाही तर तुमच्या अंतरात्म्याचं खरं प्रतिबिंब आहे. तुमच्या मनामध्ये घर करून बसलेले हे विचार आहेत. मला माहीत आहे हा विषय तुमच्या मनाला भिडणारा आहे. स्वामींची भक्ती करून श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहून तुम्ही तुमच्या मनाला शांती देऊ शकता. या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्या मनात येणाऱ्या सर्व विचारांवर, निराशांवर मात करू शकता.
पहिला दिवस. पहिल्या दिवशी नात्यांबद्दल मनामध्ये होणारे भावनिक गुंतागुंत. मेष राशीच्या व्यक्तींना सध्या नात्यात थोडीशी घुसमट वाटत आहे. तुम्ही दुसऱ्यांसाठी खूप त्याग करत आहात, केला असेल, असू शकतो, पण तुम्हाला जसा सन्मान किंवा प्रेम अपेक्षित आहे तसे मिळत नाही. खास करून लग्नात किंवा अगदी जवळच्या नात्यांमध्ये सततचा तणाव आणि गैरसमज तुमच्या मनाची शांती उडवून नेत आहे. या दिवशी तुम्ही स्वतःचे पहिले आत्मपरीक्षण करून मनातली वेदना, संघर्ष यांचं मूळ कारण तुमच्या स्वतःच्या अपेक्षांमध्ये असू शकतं. तुम्ही कोणासाठी किती आणि का करायचं याचा विचार करण्याची ही योग्य वेळ नाही योग्य वेळ आहे. जर तुम्ही सतत इतरांना दोष देत असाल तर थांबून स्वतःचा विचार करा. मी माझ्याकडे दुर्लक्ष तर करत नाही ना? मी माझ्या गरजांना महत्त्व देतोय? या गोष्टींचा सर्वात अगोदर विचार करावा. अशा वेळी तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या मनात काय चाललं आहे हे तुम्हाला लगेच समजेल. पण अशा वेळी मन शांत ठेवून नंतर प्रतिक्रिया करा. नंतर जोडीदाराला समजून घ्या, त्यांच्याबरोबर सामंजस्याने वागा. मनात चाललेले बरेच विचार तुमचे शांत होतील. मनात चाललेले बरेच विचार तुमचे शांत होतील. याच दिवशी तुम्ही ठरवाल की कोणतं नातं जपायचं आणि कोणाला निरोप द्यायचा. हा दिवस आहे सत्य स्वीकारण्याचा. मी माझ्या आत्मविश्वासासाठी उभा राहीन असं एक संकल्प करा आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर तुमचा हा प्रवास आनंदाचा होईल. चांगलं मार्गदर्शन मिळेल की त्याची ताकद वाढेल. दुसऱ्या दिवशी मानसिक ताणतणावांवर मात करा. मेष राशीचे लोक स्वभावाने खूपच उत्साही आणि कामात अगदी सक्रिय असतात. पण सध्या तुमच्यापैकी अनेक जण ओव्हर थिंकिंगच्या जाळ्यात अडकलेले असतील. लहान लहान गोष्टींचा ताण घेऊन तुम्ही तुमची शांत झोप हरवत आहात. भविष्यात आजूबाजूच्या लोकांचे मत, कामाचा ताण हे सगळं मनात सतत धावपळ चालू आहे. या दिवसात महत्त्व आणि ग्रहांची स्थिती तुम्हाला सांगते की ही चिंता आणि ताण यांचा शरीरावर आणि मनावर खरंच वाईट परिणाम करत आहे. आजचा दुसरा दिवस आहे ज्याने तुम्हाला तुमच्या मनावर नियंत्रण मिळविण्याची चांगली संधी दिली आहे. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या चिंतेपेक्षा वेगळे आहात. तुम्ही ती चिंता नाही. तुम्ही त्या चिंतेपेक्षा खूप मोठे आणि ताकदवान आहात. आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या दैनंदिन आयुष्यात जरा शांततेचे थोडेसे क्षण निर्माण करायचे आहेत. अगदी पाच मिनिटे ध्यान करा, डीप ब्रीथिंग घ्या किंवा थोडा वेळ निसर्गात घालवायला हवा. हे सगळं तुमच्या मनातल्या गोंधळातून बाहेर पडायला मदत करेल. आजचा दिवस तुमच्या अंतर्मनाशी बोलण्याचा आहे. तुमच्या आतली खरी शांतता परत जागृत करा. तिसऱ्या दिवशी एकटेपणावर मात करणं आणि खरी ओळख शोधणं. तुम्ही लोकात असता, कामात व्यस्त असता, पण तरीही मनात काहीतरी रिकामेपणा जाणवतो. एकटेपणा म्हणजे फक्त सोबत कोणी नसणं नाही, तर तुमच्या भावना कोणी समजून घेत नाही असं असणं होय. मेष राशीच्या लोकांना सध्या असाच प्रश्न पडत आहे की मी इतकं करूनही माझी खरा आनंद कोठे आहे? माझी खरी ओळख काय आहे? या दिवसाचं महत्त्व म्हणजे तिसरा दिवस तुम्हाला स्वतःच्या सोबत राहण्याची किंमत शिकवेल. तुम्ही इतके गुंतून गेला आहात दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात की तुमचा स्वतःच्या आवडीनिवडी, छंद आणि स्वप्न काहीतरी मागे पडले आहेत ना. ती जागा तेव्हाच भरली जाईल जेव्हा तुम्ही स्वतःसाठी वेळ काढाल. आजचा दिवस काय देईल? ग्रहांमुळे होणारे काही भावनिक बदल तुम्हाला स्पष्ट करतील की आयुष्यात तुम्हाला खरंच कोणत्या गोष्टी आणि कोणत्या लोकांची गरज आहे. जे लोक किंवा गोष्टी तुम्हाला सकत सतत नकारात्मकता देत आहेत त्यांना शांतपणे तुमच्या आयुष्यातून दूर करा. आजचा दिवस आहे स्वप्रेमाचा, सेल्फ लव्हचा आणि स्वतःचा आदर राखण्याचा, म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट. तुमचं मन तुम्हाला म्हणतंय ना, हो हे खरं आहे, तर मग करा. तुमच्या या निर्णयावर शिक्कामोर्तब, कारण स्वामींची कृपा तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्हाला सकारात्मकतेची ही लढाई जिंकायला मदत करेल. चौथा दिवस निराशा आणि विश्वासघाताला सामोरं जाणं. मेष राशीचे लोक खूप सरळ आणि विश्वास ठेवणारे असतात, पण याच स्वभावामुळे त्यांना आयुष्यात अनेकदा फस फसवणूक आणि विश्वासघाताला सामोरे जावे लागतं. कामावर आणि घरच्या आयुष्यात कुणीतरी तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेतला असेल, त्यामुळे मनात खूप निराशा आणि राग बसला असेल. तेव्हा या दिवसाचं महत्त्व असं की तुम्ही समजून घ्याल घ्याल की ज्यांनी तुमच्याशी वाईट वागणूक केली त्यात तुमचा काय दोष. ही निराशा आणि राग तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखू नयेत. या दिवशी काय करायचं? ज्योतिष म्हणतो की तुमच्या आयुष्यातील रक नकारात्मक ऊर्जा दूर करण्याची हीच वेळ आहे. तुम्ही माफ करण्याचा आणि सोडून देण्याचा निर्णय घ्याल, पण ते फक्त त्या माणसासाठी नाही, तर त्या घटनेमुळे मनात आलेल्या नकारात्मक भावना माफ करा. हा दिवस तुम्हाला शिकवेल की कितीही पडलो तरी पुन्हा उभं राहून लढण्याची ताकद तुमच्यात आहे. हा दिवस तुमच्या अंतर्गत ताकद आणि लवचिकतेची पुनर्बांधणी करण्याचा आहे.
पाचवा दिवस म्हणजे नवी सुरुवात आणि अंतिम निर्णय. आत्तापर्यंत चार दिवसात तुम्हाला तुमच्या सगळा कचरा साफ झाला असेल, भावनिक गुंतेही सुटले असतील, चिंता कमी झाली आहे, एकटेपणा दूर झाला आहे आणि जुन्या जखमांवर तुम्ही फुंकर मारली आहे. हा पाचवा दिवस तुमच्यासाठी एक नव्या सुरुवातीचं पर्व घेऊन येणार. या दिवसात महत्त्व असं की हा दिवस तुमच्या भूतकाळातील अनुभवांना एक धडा समजून तुमच्या आयुष्यातले सर्वात महत्त्वाचे निर्णय घेण्याचा असतो. तुम्ही कोणती नाती जपायची, कोणावर विश्वास ठेवायचा, तुमच्या शांततेसाठी काय करायचं यावर तुम्ही शेवटी ठरवणार आहात या दिवशी काय होईल. मेष राशीच्या अग्निशील स्वभावामुळे तुम्हाला मदत मिळेल. तुम्ही तुमच्या मनामध्ये दडलेली भीती आणि संकोच सोडून द्याल. आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या वैयक्तिक आयुष्यातल्या समस्या तुम्ही खूप स्पष्टपणे हाताळाल आणि तुमच्या मनामध्ये एक नवीन ऊर्जा भरून चेतना निर्माण होईल. निर्णायक तोडगा काढाल. असे हे दिवस तुम्हाला तुमच्या सकारात्मक बदलांची आणि भविष्याची साक्ष देतील. तुम्ही तुमच्या आयुष्याचे खरे निर्माते आहात हे तुम्हाला पटेल. मेष राशीमधल्या माझ्या प्रिय मित्रांनो, हे पाच दिवस फक्त कॅलेंडरवरील तारीख नाहीत, तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासातील महत्त्वाचे टप्पे आहेत. हे दिवस तुम्हाला दाखवतील की तुमचं आयुष्य कोणाच्या हातात नाही, तर तुमच्या स्वतःच्या निर्धारावर आणि भावनिक स्पष्टतेवर अवलंबून आहेत. तुमच्यातील ऊर्जा, उत्साह आणि नेतृत्व क्षमता वापरा, पण यावेळी ती ऊर्जा इतरांसाठी नाही, तर स्वतःच्या अंतर्मनासाठी वापरा आणि मग बघा तुमच्या मनात होणारी ही उथलपुथल कशी बंद होईल. शांतपणा आणि आनंदासाठी भावनिक स्थैर्य वापरा. हेच तुमच्या यशाचं खरं रहस्य आहे. या पाच दिवसात जेव्हा तुम्ही तुमच्या मनाला स्थिर कराल तेव्हा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात चांगले बदल दिसतील. तुमची खरी ताकद तुमच्या धाडसात नाही, तर तुमचा संयम आणि आत्मजागरूकता आहे. तुम्ही इथपर्यंत पोहोचले म्हणजे तुम्ही भावनिक आणि मानसिक दृष्टिकोनातून खूप मजबूत आहात. तुम्ही हा बदल नक्कीच घडवू शकता. मला विश्वास आहे की या पाच दिवसांमुळे तुमच्यामध्ये पूर्णपणे सकारात्मक बदल होतील. तुमचे मन पूर्णपणे नवीन उत्साहाने भरून गेलेले असेल आणि तुमच्या जीवनामध्ये एक प्रकारचे स्थायिक असे स्थैर्य निर्माण होईल. कोणताही निर्णय तुम्ही शांतपणे घ्याल, तुमच्या मनातील ऊर्जा, उत्साह चांगले योग्य ठिकाणी वापराल आणि तुमचं आयुष्य कसं एक यशस्वी मार्गावर पदार्पण करेल ते बघा. माझा हा मार्गदर्शक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा.